नवीन नवीन येतील पोर.
तुमचं प्रेम जरा द्या भरभरून, मला पण खूप असं. जवळजवळ दोन जुड्या पालक आहे
ते पण झाडाने चढणार वरती.
आणि तिकडे ते शेळी बिळी सगळं पडलंय ना, ते साईड तो तेवढाच कोपरा शेळू काय करतात.
हे वेफर थंड नरम पडणार. थंड किती आहे?
थोडा भाग हे करून घेऊया. हाय राम, तेच नको करू काय.
जाऊया चल.
वातावरण बघा मस्त आणि हलका हलका ऊन यायला सुरुवात झालेली आहे. हा बापरे, आज गार खूप आहे. गेले दोन दिवस झाले थंडी ना कमी होती, पण आज पुन्हा थंडीचा जोर वाढलेला आहे. काय झालं वाघ्या, एवढे लबाडत नाही हे दोघं जण. आज माहिती आहे काय केलं, अगोदर वाघ्याला सोडली, तो बाहेर जाऊन आलेला आहे. एक पंधरा वीस मिनटं खेळला तो आणि आला घरी. त्याला बांधून ठेवलं आणि आता शेरूला सोडलेली आहे. ह्या दोघांना एकत्र सोडली. दोन दिवस झाले आम्हाला इतकं हैराण केलेलं आहे. दोघंजण चिखलामध्ये लोळून येतात आणि मग त्यांना आंघोळ्या घालाव्या लागतात आणि या थंडीतनं आजारी पडायचे. त्याच्यामुळे आज आहे ना दोघांना सेपरेट सेपरेट सोडलेलं आहे. एकत्र सोडलं का इतका दंगा असतो ना, बाप रे, पुरं घर डोक्यावर घेतात, पूर्ण ते कंपाऊंड डोक्यावर घेतात. आज काय नाही, वर बस, चल बस झालं, समजलं? वर जा तिकडे, वर बस, बेडवरती, बेडवर बस. बाहेर जाऊन आलास ना, अजिबात शेपटी काय हलवायची नाही, तू शांत राहा. शेरू येतोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. बोलायला पण होत नाही आहे, आज जबरदस्त थंडी आहे. म्हणजे गेले दोन दिवस जरा कमी होती, पण आज इतका गारठा पडलाय ना एकदम, म्हणजे आपल्याला जाणवतं बघा शरीराला आपल्या, म्हणजे इतका स्वेटर वगैरे घातलं ना तरी पण असं खूप असं गार वाटतं असं. चला आता मी आपलं हत्यार सकाळ सकाळचं घेतलेलं आहे झाडू काढायला. अर्धी काढून झाले, अर्धी बाकी आहे. कुणाल आणि कुणालचे बाबा आतमध्ये घरात करतायत आणि मी बाहेरचं घेतलेलं आहे. आज बागेतलं काम करायचं आहे, कारण गेले दोन तीन दिवस झाले कामाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं आहे. दुर्लक्ष म्हणजे इतर कामं आपली होती बाहेरची वगैरे, त्याच्यामुळे जरा झालेलं आहे, पण आज करायचं आहे काय पण करून. हा बघा चंटू पंटू आला बघा पांढरा. थांबलाय ना वाघ्यासाठी. शेरू, ए शेरू, आता जास्त लांब कुठे जाणार नाही. दोघं एकत्र असले कुठे कुठे जातात, उधळतात त्या रानाविनात ह्या जंगलामध्ये वगैरे, आणि मग ऐकत नाही. मेन म्हणजे खेळायला लागले ना की अजिबात ऐकत नाही, सगळं घर डोक्यावर घेतात. मग फुलं बघा किती छान आहेत, तुम्हाला मी रोज दाखवते ना ही फुलं. काय झालं वाघ्या, चला केर कचरा काढूया, खूप काम आहेत बाबा आपल्याला.
चला आमच्या कामाला बघा सुरुवात झाली. कुणालच्या बाबांनी लाकडं तोडायला घेतलेत आणि मी आता बघा ही झाडं आहेत ना, एक मिनटं तुम्हाला दाखवते. ही जी समोर मोगऱ्याची झाडं दिसत ना, ती जरा कटिंग करायची आणि जरा व्यवस्थित करायचेत. झालीत बघा कसे अस्ताव्यस्त झालेली आहेत, ते करायला घेते आता. कामं किती दिवस झाले बागेतली कामं राहिलेली आहेत. तर सध्या कुणालच्या बाबांना अजिबात वेळ नाही आहे आपल्या बागेतल्या कामाकडे लक्ष द्यायला. म्हणजे झाडं वगैरे जे काय आहे ना कटिंग वगैरे करायची बाकी आहेत. रस्त्याचं काम चालू आहे, पाण्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे जास्त करून त्यांचा वेळ आहे ना बाहेरच जातो. आता त्यांनी लाकडं तोडायला सुरुवात केली होती, म्हणजे ते म्हणजे असं म्हणाले की सकाळी थोडासा वेळ आहे ते पटकन करून घेतो आणि त्यांना म्हणजे पुन्हा त्यांना जायचं होतं बाहेर. तर इथे मी आता मोगऱ्याची ही रोपं आहेत, समोर ती कटिंग करून घेतलेली आहेत. तीन रोपं आहेत तिथे. आणि तुम्हाला माहिती आहे इथे चहाची पात पण होती, ती बघा मागे काढून टाकले. माझ्या मागच्या साईडला बघा तुम्हाला एक छोटंसं रोप दिसतं ना, ते पण मागे ना कटिंग करून टाकलं पाऊस पडून गेल्यानंतर. आणि आत्ता बघा ते छान असं हिरवगार की नाही यायला की नाही सुरुवात झालेली आहे. सगळी ती मोगऱ्याची रोपं कटिंग करून घेतली. वेलीचा मोगरा असून त्या प्रकार आहे, खूप अशा फांद्या वगैरे वाढल्या होत्या. खत पाणी पण त्यांना करायचं आहे, पण आज फक्त मी कटिंग करून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर मी आले इथे गवती चहा आहे ना तिथे, म्हणजे इतकी चहाची पात वाढलेली आहे, त्याच्यामुळे कधी कधी ना तिथे आजूबाजूला वावरायला पण भीती वाटते. म्हणजे आता बघा झाडं वगैरे आहेत, वेली वगैरे लावलेले आहेत, तर पाणी वगैरे द्यावं म्हणजे द्यायला तिकडे जावंच लागतं. त्याच्यामुळे असा विचार केला की हळूहळू आता ही चहाची पात आहे ना आपण कमी करून टाकूया, पण सगळी एकत्र काढायची नाही, अष्ट म्हणजे हळूहळू एक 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 करून म्हटलं क कमी करूया, कारण चहाची पात आपल्याला हवीच आहे. म्हणजे एक दोन ठिकाणी मी लावले आहेत एक दोन कंद, पण असा विचार केला की ते छ म्हणजे कंद जे आहेत ते छान असे रुजून येऊ दे. आणि जर का समजा एकदम काढली आणि जर का कंद एखादा नाही रुजला, कारण सध्या गरमीचं पण वातावरण आहे, त्याच्यामुळे असा विचार केला की स्टेप बाय स्टेप करून ही चहाची पात ना कमी करूया आपण. काम करता करता किती टाईम गेला बघा समजलं पण नाही. साडेनऊ वाजलेत, हात माझे अजून पण मातीचे आहेत. तिथे काम थोडंसं बाकी आहे, म्हणजे बरंचसं कटिंग वगैरे करून घेतलं मी. तुम्हाला जेसीबीचा आवाज येत असेल ना, आपला आडा आहे ना, म्हणजे केळीची बाग आहे ना, त्या साईडला की नाही जेसीबी आहे आणि ते तिकडचं साफसफाई चाललेलं आहे. आणि जे काही समोरचं रान दिसतंय ना ते आता ते तिकडचं साफ करून घेणार. कुणालचे बाबा पण आता गेलेत, त्यांना कॉल आला होता त्याच्यामुळे ते पण तिथे गेलेले आहेत. आणि हा समोरचा सगळा परिसर आहे ना आता स्वच्छ होऊन जाईल. तुम्हाला मी दाखवते कसं आहे ते.
ते बघा, हे समोर सगळी झाडं दिसतं तुम्हाला, हे सगळं आता हे साफ होऊन जाणार आहे. कारण जेसीबी ना त्या साईडला काम चालू आहे, ते पाण्याची लाईन करायची ना, त्याच्यामुळे सगळं साफसफाईचं काम चाललंय. तर चहाची पात आहे ना ती मी पूर्णपणे नाही काढलेली, फक्त एकच चहाची पात कट करून मी आता पुढच्या साईडला आलेली आहे. बटाट्यांची रोपं आहेत ना तिथे फुलं आलेली तुम्हाला मागे दाखवली. आणि फुलं जेव्हा यायला सुरुवात होते ना त्यावेळेस खत पाणी करणं गरजेचं असतं असं मला माहीत पडलं. त्याच्यामुळे म्हणजे एका ताईने कमेंट केलेली आणि त्याच्यासाठीच मी आज आहे ना आता इथे खत पाणी करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे शेण, राख आणि माती अशी घेतलेली आहे. भराव करायचा असतो मातीचा आणि पाणी वगैरे कसं व्यवस्थित द्यावं लागतं. सध्या मी तुम्हाला म्हणाल ना कुणाला जेव्हा अजिबात वेळ नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचं हे जे काम आहे ना आता मी करते. आणि असं आम्ही ॲडजस्टमेंट करतो, म्हणजे जसे ते मला घरातल्या कामाला मदत करतात तसं बागेतलं जे काम असतं ना ते त्यांच्या जोडीला मी असते. मला की नाही आवड आहे या कामाची आणि मला असं वाटतं की जी काही आपण झाडं वगैरे लावलेली आहेत तर एकमेकांनी मिळून एकत्रपणे सगळं करायला पाहिजे असं, म्हणजे झाडे लावा झाडे जगवा या विचारांची मी आहे. त्याच्यामुळेच त्यांना जरी वेळ नसेल ना तरी पण मी जातीने लक्ष देऊन बागेकडे सगळे काम आहे ना माझं चाललेलं असतं. सगळ्याच गोष्टी मी कधी कधी तुमच्याशी शेअर करत नाही, पण बरीचशी कामं बागेतली की नाही म्हणजे मला पण आवडतात सुद्धा आणि मला येतात सुद्धा करायला. तर ते सगळं करून झालं आणि त्याच्यानंतर मी नाश्ता वगैरे पण बनवून घेतला आणि दुपारच्या जेवणासाठी चिकन आणलं होतं. आदल्या दिवशी रात्री आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये, म्हणजे कुणाला जेव्हा गेले होते त्यावेळेस ते घेऊन आले होते. तर त्याला मॅरिनेशन करून ठेवायला सुरुवात केली, म्हणजे दुपारच्या वेळेस बनवायला होईल. त्यात मी आलं, लसूण, थोडंसं तिखट मसाला, हळद घातलेली आहे आणि मीठ घातलं चवीप्रमाणे. चांगलं मिक्स करून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. हाश, आवाज बघा बंद झाला आत्ता. दिवसभर तो जेसीबी चालू आहे. तर जेसीबीचा आवाज ना अक्षरशः तो कानामध्ये ना घुमतोय. हे जे काम चालू असतं ना, जेसीबी आहे आणि अजून ते रोलर वगैरे होतात ना, अक्षरशः कान आपल्याला वाजतात. आता इतकं असं बरं वाटतं ना, एकदम शांत. पुन्हा चालू झाला. आता कुणाल जेव्हा पुन्हा तिथेच गेलेले आहेत, म्हणजे दिवसभर त्यांचं तिकडेच येणं जाणं सगळं चाललेलं आहे. आता मी चाललेली आहे बागेमध्ये, संध्याकाळ झालेली आहे. म्हणजे दुपारच्या वेळेस ते नॉनव्हेज बनवायचं होतं, पण दुपारी काय झालं, कुणालच्या बाबा खूप उशिरा आले नाश्ता वगैरे करायला. म्हणजे मला असं वाटतं काहीतरी हां अकरा सव्वा अकरा दरम्यान नाश्ता करायला आले. आता म्हटलं ते नॉनव्हेज बनवतं जेवणार नाही ते, आणि मग त्याच्यामुळे मग आता रात्रीच्या वेळेस मी बनवते. मॅरिनेशन बघा करून ठेवलेलं आहे ना फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे छान प्रकारे झालेलं आहे. चंगू मंगू बघा झोपले झोपले. हा टाईम ना त्यांचा झोपायचा आहे, त्यांना पण आता बाहेर न्यायचं आहे. तर म्हटलं त्यांना बाहेर न्यायच्या आधी पहिला भाजी काढून घेते. पालक आपल्या बागेमध्ये तयार झाला ना तो थोडासा काढून घेते, कारण पालक घालून ते मी नॉनव्हेज करणार आहे. रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि आवडेल तुम्हाला. चला, आणि अजून एक गोष्ट आज झालेली आहे पाण्याबद्दल. <laughs> तुम्हाला बघा मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पाणी आता खूप सांभाळून वापरावं लागेल. पाईप वगैरे सगळं कनेक्शन काढून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे जुगाड करत करत सगळं मी आज आहे ना काम केलेलं आहे. कपडे पण बघा मी धुवून घेतले.
ते बघा. आणि हाताने मी कपडे धुतलेले आहे आणि जे काय कपड्याचं पाणी बिणी निघालं ना ते सगळं झाडांना वगैरे घातलं आहे. म्हणजे जास्त चिंता ना मला झाडांची वाटते, कारण इतकी झाडं आहेत आणि आता दुपारच्या वेळेस की नाही ऊन पण जास्त असतं आणि काय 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 भाजीपाला लावलेलं आहे त्याला पाणी तर म्हटलं घालावंच लागतं. त्याच्यामुळे खूप सांभाळून आता पाण्याचा ना वापर आम्हाला करावा लागणार आहे. आता बघू आता काय कधी ते पाणी म्हणजे पाईप पाण्याचे जॉईन करतात काय माहीत नाही आहे. कुणाल जेव्हा म्हटलं जरा लक्ष घाला ते पाण्याकडे झाडांसाठी म्हटलं. बाकी आपल्या घरामध्ये कसं कमी पाणी असेल तर आपण ॲडजस्ट करतो, पण झाडांना पाणी कसं घालावंच लागतं. तरी पण थोडं थोडं आज घातलं आहे, म्हटलं एखाद दिवस आड करून पाणी घालायचं. बघू आता कसं होईल त्याप्रमाणे तुमच्या शेअर करेनच मी. चला ताट घेऊन बसले मी कधीची, जाऊन म्हटलं पहिला भाजी काढून घेते, त्याच्यानंतर माझं एडिटिंगचं काम पण बाकी आहे व्हॉइस ओव्हरचं. तर हे दिवसभर आता काम असतं ना चालू हे गाड्यांचं, त्याच्यामुळे थोडंसं मला एडिटिंग करायला पण प्रॉब्लेम जातो आहे. तर थोडंसं टाईम ॲडजस्ट करून करते मी माझं काम व्हिडिओचं. तुमचं प्रेम जरा द्या भरभरून, मला पण खूप असा आनंद होईल. खूप असं बोलतात ना मेहनत करून सगळे व्हिडिओ वगैरे मी तयार करते सध्या तरी, कारण इतकं माझं शेड्यूल बिझी आहे ना सध्या. म्हणजे यूट्यूबचं सोडलं ना काम, बाकीचं जे सगळं चाललं आहे ना सध्या कोणाच्यावर अजिबात वेळ नाही आहे बघायला. ते जास्त करून बाहेरच असतात. जितकं पण सगळं आहे ना सगळं मलाच मॅनेज करावं लागतं, घरातलं बाहेरचं यूट्यूबचं वगैरे. त्याच्यामुळे कुठेतरी माझी दमछाक होते, पण ते पण गरजेचं आहे. त्याच्यामुळे ठीक आहे म्हटलं चालून जाईल. थोडंसं तुम्ही पण जरा समजून घ्या. चला पालक काढूया, पालक. हे बघा वाफ्यांना आता पाणी वगैरे घालून घेतलं ना, भाजी बघा कशी आडवी झाली. तर हा पालक आहे ना नॉनव्हेजमध्ये टाकलं ना पालक चिकन खूप मस्त बनतं. त्याच्यामुळे म्हटलं चला काढून घेऊया. हा मोठा मोठा तयार झाला ना तो काढते. ही रोपं पण आपल्याला लावायचेत. आता बघूया उद्याला मला वेळ मिळतो का बघून ही रोपं ना मी लावून टाकणार. किती मोठी झाली बघा, टोमॅटोची रोपं आहेत ती. आणि कशी एका ठिकाणी आली बघा रोजून. टोमॅटो असतो ना खराब झालेला असतो ना तो इथे टाकला होता. खराब म्हणजे एकदम खराब नाही, वरती बघा थोडंसं असं हे झालं ना तो का टाकला होता तर रुजलं ते बियाणं. चला आता हा पालक जरा काढून घेते. काढला हा बघा, जवळजवळ दोन जुड्या पालक आहे हा. बघा तुम्ही, हा लांबून बघा किती दिसतो. आणि हा बघा जवळ भरपूर निघाला, अजून पण निघेल पण म्हटलं राहू देत, एक दोन चार दिवसांनी परत वाढेल तो. चला घरात आता जाऊन स्वच्छ पहिला धुवून घेते आणि मग आपण रेसिपी बनवूया मस्तपैकी पालक चिकन. पालक चिकन चट्टपट्टा ए चट्टेपट्टे ची रेसिपी खास कुणालच्या बाबांसाठी मी बनवते, कारण मी तुम्हाला म्हणाले ना मगाशी त्यांचं सध्या जेवणाचं पण पुढं मागं झालेलं आहे, त्यांना ना ही रेसिपी खूप आवडते. तर इथे सगळ्यात आधी काय केलं, पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर कढईमध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हा धुतलेला स्वच्छ म्हणजे पालक आहे ना तो शिजायला ठेवला आहे. शिजायला म्हणजे फक्त म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतर फक्त दोन मिनटं आपल्याला वाफून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गॅस आहे ना बंद करायचा आहे. तर इथे मी गॅससुद्धा बघा बंद करून झालेला आहे. त्याच्यानंतर थंड करत ठेवलं मी. पालक थंड होईपर्यंत बाकीची तयारी चिकन बनवायला सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये तेल घातलं आणि त्यात गरम मसाले घातलेत, खडे ग म्हणजे अख्खे मसाले. तेजपत्ता असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. माझ्याकडे म्हणजे आहे तेजपत्ता झाड आहे आपल्या बागेमध्ये, पण मी काढायला विसरली आणि अंधार झाला होता त्याच्यामुळे बाहेर काही मी गेलीच नाही. त्याच्यामुळे लवंग, काळी मिरी आणि असं टाकलेलं आहे. कांदा घातला आहे भरपूर, आलं लसूण घातलेलं आहे, चांगलंसं परतून घेतलं. टोमॅटो घातला आहे, सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला सगळं घालून घ्यायचं, चांगलंसं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. आणि बघा ज्या पाण्यामध्ये आपण पालक बॉईल केलं ना ते पाणी फेकून नाही द्यायचं. ह्या रेसिपीमध्ये आपण ते पाणी की नाही वापरायचं. म्हणजे कुठलाही भाजीचा जो पौष्टिक घटक असतात ना म्हणजे ते सगळे बघा पाण्यामध्ये उतरलेले असतात, त्याच्यामुळे ते पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही. तर इथे आता बघा चांगलंसं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्यात मी थोडंसं पालकचं पाणी असतं ना ते सुद्धा ॲड केलं होतं. एक दोन मिनटं झाकण लावून सगळं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्याच्यानंतर आता हे चिकन आहे ना मॅरिनेशन केलेलं ते याच्यामध्ये घातलेलं आहे. चांगलंसं परतून घेतलं. एक तीन ते चार मिनटं स्लो गॅसवरती चिकनसुद्धा आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे जे पाणी आहे ना, पालक शिजलेलं पाणी आहे ना, ते आता ह्याच्यामध्ये मी घालते. थोडं थोडं करून जसं लागेल त्या पद्धतीने मी घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा त्यात घातले. झाकण लावून आता आपल्याला चिकन की नाही शिजवत ठेवायचं आहे. तर चिकन हा कोथिंबीरसुद्धा घातली बघा, मी विसरली सांगायला. <laughs> चिकन शिजत ठेवलं आणि तोपर्यंत पालक आहे ना बॉईल केलेला तो थंड झाला होता, तो मी मिक्सरमध्ये आता वाटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता एक दहा मिनटं आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ॲड करायचा आहे हा वाटलेला पालक. आता इतका तो छान रंग बघा पालकचा कसा छान असा आलेला आहे. म्हणजे पालक जास्त शिजवून नाही घ्यायचा, हलकासा फक्त गरम पाण्यामध्ये ठेवायचा. जास्त शिजवलं तर तो रंग असतो ना तो सगळा पालकचा एकदम काळा पडून जातो. त्याच्यामुळे शिजवतेवेळी ही काळजी घ्यायची की जास्त बॉईल करून घ्यायचा नाही. शिजलेला पालक टाकल्यानंतर आपल्याला छान असं ते एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे चिकन. आणि इथे बघा आपली रेसिपी तयार झालेली आहे. चवीला तर इतकी अप्रतिम आणि इतकी भारी झाली होती, कारण मी टेस्ट करून बघितलं होतं, मीठ मसाले सगळं एकदम परफेक्ट पडले होते. आता भातासोबत खायचं होतं त्याच्यामुळे इथे मी थोडीशी ग्रेव्ही आहे ना जास्त ठेवलेली आहे, ना तर सुकं पण छान लागतं. तर कुणालच्या बाबांना आता जेवायला वाढलंय, अजून वेळ आहे आम्हाला जेवायला. कुणालचं ऑफिस आहे ना अजून चालू आहे, त्याचा आता कॉल आला आहे कुणालचा म्हणून तो बाहेर गेलेला आहे. तर उगाच उशीर नको म्हणून त्यांना वाढले. तर चला मग ताईनं आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. कशी झाली रेसिपी?
खूप सुंदर झाले, छान.
हां हां म्हणजे छान झालेलं आहे ते मगाशी मला म्हणाले. <laughs> पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.